जरा डोक्याला ताण देऊन आठवा, दोन महिन्याआधी वर्ल्ड कप झाला, त्याच्याही आधी कॅप्टन रोहित शर्माने एक स्टेटमेंट केलं होतं, भारताला युवराज सिंगची रिप्लेसमेंट अजूनही मिळालेली नाही. आता रोहितनं ते स्टेटमेंट केलं होतं चार नंबरला बॅटिंग करणारा बॅटर आणि चांगला ऑलराऊंडर नसल्याच्या हिशोबानं. मग त्या पूर्ण वर्ल्ड कपमध्ये श्रेयस अय्यरनं चौथ्या नंबरला खतरनाक बॅटिंग केली आणि नेमका फायनलला चुकला. ऑलराऊंडरची जागा हार्दिक पंड्या सांभाळत होता, पण तोही ऐन टप्प्यात इंजुर्ड झाला आणि फायनलला पाचच बॉलर घेऊन खेळणारी टीम इंडिया बॅकफुटवर गेली. मग वर्ल्ड कप हरल्यानंतर दोन साधे प्रश्न चर्चेत आले, युवराज सारखा एकही प्लेअर का मिळाला नाही आणि पैसा, टॅलेंटेड प्लेअर, सुविधा सगळं असूनही टीम इंडियाला हार्दिक पंड्याची रिप्लेसमेंट का तयार करता आली नाही? या दोन्ही प्रश्नांचं कॉमन उत्तर म्हणून सध्या एका प्लेअरचं नाव पुढे येते. बरं नुसतं फॅन्सकडून येतंय का? तर असंही नाही. सुनील गावस्कर आणि झहीर खान सारखी माणसं त्याची तुलना हार्दिकशी करायला लागलेत, म्हणजे खळबळ मोठी आहे. हा प्लेअर कोण? तर अर्थात shivam dube. पण मग गडी एवढाच भारी आहे तर आत्तापर्यंत चान्सेस का नाही मिळाले? आणि हार्दिकच्या दुखापती, मानपानाचे राडे यातून shivam dube खरंच पंड्याला रिप्लेस करेल का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी बघू shivam dube इंटरनॅशनल क्रिकेटच्या पिक्चरमध्ये आला कसा. दुबे मुंबईचा प्लेअर, पण ज्या टिपिकल गोष्टींमुळे मुंबई क्रिकेटर्स ओळखले जातात ते फुटवर्क, जमिनीलगतचे शॉट्स, व्ही मध्ये खेळणं, या गोष्टींमध्ये दुबे मास्टर नव्हता. फुटवर्कच्या बाबतीत तर अजूनही नाहीये, पण तरीही तो स्टँडआउट ठरला सिक्स मारायची ताकद आणि पद्धत यामुळे. फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये पहिल्या पाच मॅचेसमध्ये त्यानं दोन शंभर लावल्या, दोन पंजे खोलले, कर्नाटक, गुजरात सारख्या टीम समोर भारी परफॉर्मन्स केला. रेड बॉलवर दंगा सुरू होताच, पण व्हाईट बॉलवरही त्यानं खोऱ्यानं रन्स केले, विशेषतः एम सी एच्या मुंबई टी ट्वेंटी लीगमध्ये. सहा फुटी पोरग लांब सिक्स मारते, शेवटच्या ओव्हरपर्यंत टिकून खेळते, या गोष्टी I P L contract मिळवून द्यायला पुरेशा होत्या. मग I P L कॉन्ट्रॅक्टनं टीम इंडियाची दारं उघडली आणि दोन हजार एकोणीस मध्ये shivam dube India player झाला. आता याचा अर्थ शिवम दुबेच्या इंडिया डेब्यूला चार वर्ष होऊन गेली, पण आतापर्यंत तो फक्त बावीसच मॅचेस खेळलाय. याचं कारण काय? तर बीसीसीआयचा हार्दिक पंड्या प्लॅन. भारतात आधीच पेस बॉलिंग ऑलराऊंडरची कमी आहे, त्यात हार्दिक पंड्या ज्या पद्धतीनं खेळत होता ते बघता तो ठरला गोल्डन बॉय. पण या गोल्डन बॉयचा मेन प्रॉब्लेम होता इंजुरी, त्यामुळं हार्दिकचं टीममध्ये आत बाहेर जाणं सुरूच असतं. पण या सगळ्यात बीसीसीआयनं बाकीच्या पेस बॉलिंग ऑलराऊंडर्सला फारशी संधी दिलीच नाही. हार्दिक फिट असताना प्रश्नच येत नव्हता, पण तो फिट होईपर्यंतही त्याच्या जागेवर एखादा पेसर किंवा बॅटर खेळायचा. साहजिकच ना दुबेला चान्स मिळायचे आणि ना इतर कुणाला. अर्थात या सगळ्याला दुबेचा फॉर्म हे सुद्धा एक कारण होतच, कारण दुबे एक मॅच झोकात खेळून डाऊन व्हायचा आणि त्याचं रिफ्लेक्शन त्याला मिळणाऱ्या चान्सेस मधून दिसून यायचं. पण आता अचानक दुबेमध्ये युवराजचं पुढचं व्हर्जन दिसायला लागलंय.
असं वारं फिरलं कुठं? तर पहिला डाव झाला I P L दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसला. मागचे दोन्ही सीझन दुबे चेन्नई सुपर किंग्स कडून खेळला आणि त्यातही दोन हजार तेवीसच्या सीझनला त्याने चेन्नईला ट्रॉफी जिंकून देण्यात मोलाची भूमिका बजावली. डेव्हन कॉन्वे आणि ऋतुराज गायकवाड नंतर चेन्नईकडून सगळ्यात जास्त रन्स दुबेनं केलेले. सगळ्यात खतरनाक गोष्ट म्हणजे त्याने एकाच I P L मध्ये फक्त स्पिनर्सला बावीस सिक्स मारले. शॉर्ट बॉल हा त्याचा मेजर विकनेस होता, त्यावर फक्त एकदाच आउट झाला. I P L नंतर एशियन गेम्समध्ये खेळला आणि त्यानंतर अफगाणिस्तान विरुद्धच्या नुकत्याच पार पडलेल्या टी ट्वेंटी सिरीजमध्ये तिसऱ्या मॅचमध्ये फेल गेला असला तरी पहिल्या दोन्ही टी ट्वेंटी दुबेनं not out match winning fifty मारत फिनिश केल्या. आपल्या फिनिशिंग स्किल्सचं मॅच जिंकेपर्यंत क्रीजवर थांबण्याचं क्रेडिट त्यानं धोनीकडून मिळालेल्या टिप्सला दिलं आणि अफगाणी स्पिनर्सला गुडघ्यावर बसून मारलेल्या स्टेडियमपेक्षा उंच आणि दुसऱ्या मजल्याच्या स्टँड्समध्ये केलेल्या प्रत्येक सिक्स वेळी कॉमेंटेटर्स ते फॅन्स सगळ्यांना एकच प्लेअर आठवला, युवराज सिंग. ऑलराऊंड परफॉर्मन्स, धोनी टच आणि युवराजचा फील वारं फिरवायला कारणीभूत ठरल्या आणि मग दुबेची तुलना व्हायला लागली हार्दिक पंड्यासोबत. पण मुळात ही तुलना होऊ शकते का? shivam dube हार्दिक पंड्याला रिप्लेस करू शकतोय का? तर पहिली कॉमन गोष्ट म्हणजे दोघंही मीडियम पेस टाकतात. दुबेची खासियत आहे त्याची उंची, सहा फुटाचा दुबे, त्याच्या आणखीवरती रिलीज पॉइंट, यामुळं बॉलला चांगली हाईट मिळते, बाउन्स मिळतो. पण घोडा अडतं स्पीडवर. दुबे टाकतो एकशे तीस पेक्षा कमी स्पीडनं आणि त्याचा विकेट टेकिंग बॉल आहे स्लोअर वन. त्यात पूर्ण कोटा भरून काढण्यापेक्षा दुबेला दोन तीन ओव्हर्स पुरतंच वापरलं गेलंय. आता हेच हार्दिक पंड्याचं बघायचं झालं तर हार्दिक एकशे चाळीसच्या स्पीड पर्यंत पोहोचू शकतो, चार ओव्हर्स पूर्ण टाकू शकतो आणि त्याच्याकडे असलेली व्हरायटी त्याला आणखी प्लस मध्ये नेते. बाबर आझमला टाकलेला ऑफ कटरच आठवून बघा. दुबेनं आतापर्यंत केलेली बॉलिंग बऱ्यापैकी मिडल ओव्हर्स मधली आहे, तर हार्दिक पंड्या डेथ ओव्हर्समध्ये छोट्या ग्राउंडवरही प्रचंड इफेक्टिव्ह ठरू शकतो. बॅटिंगमध्ये लेफ्टी आणि रायटीचा फरक सोडला तर दोघांना सारख्या तराजूत तोलता येतं, विशेषतः स्पिनर्स विरुद्धच्या बॅटिंगमध्ये. दोघांनी आपल्या बॅटिंगची दखल घ्यायला लावली ती स्पिनरला मारलेल्या लागोपाठ सिक्सरमुळे. हार्दिक पंड्यानं इमाद वसीमला मारले होते आणि शिवम दुबेनं मोहम्मद नबीला. कुठल्याही पिचवर कुठल्याही कंडिशन्समध्ये गरज पडेल तेव्हा सिक्स मारणं, गरज पडली तर थांबून खेळणं हे दोघांनाही जमतं. त्यामुळं हे दोघं चार नंबरलाही खेळू शकतात आणि गरज लागली तर सात नंबरला येऊन दणकाही देऊ शकतात. पण तरीही दुबे बॅकफुटला जातो, कारण दुबेनं अजून स्वतःला मोठ्या टीम्स अगेन्स्ट आणि मोठ्या टुर्नामेंट्समध्ये सिद्ध केलेलं नाही. अफगाणिस्तान, विंडीज विरुद्ध त्याचे स्कोर बायलॅटरल सिरीजमध्ये आले, पण Hardik World Cup, Champions Trophy, Asia Cup अशा स्पर्धांमध्ये हमखास चालतो, विशेषतः पाकिस्तान विरुद्ध असणाऱ्या हाय व्होल्टेज मॅचमध्ये. अर्थात दुबेला संधी मिळालेली नाही हे याचं मुख्य कारण.
पण याच गोष्टीमुळं हार्दिकचं पारडं जड होतं, अगदी शंभर टक्के फिट नसला तरीही. वेस्ट इंडिज आणि अमेरिकेत होणाऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये स्लो पिचवर भारी खेळणारे प्लेयर्स महत्वाचे ठरतील, ज्यात दुबे आणि हार्दिक दोघंही बादशाह आहेत. म्हणूनच खरा प्रश्न बीसीसीआय समोर असेल की फक्त दुखापतीमुळं बेभरवशे वाटणाऱ्या हार्दिक पंड्यावरच पूर्ण ताकद लावायची की रिस्क न घेता शिवम दुबेला चान्स द्यायचा. तुम्हाला काय वाटतं, हार्दिक की shivam dube? वर्ल्ड कप कुणी खेळला पाहिजे? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.